हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो वर्ग कसे काढावे ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. ठीक आहे, कोणत्या प्रकारचा तुम्हाला वर्ग पाठ करायची गरज नाही. 11 ते 99पर्यंत कसं वर्ग काढायचं या व्हिडिओमध्ये ट्रिक्स पद्धतीने आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण शिकूया. तर तो जो वर्ग काढण्याची पद्धत आहे मित्रांनो, ते तुम्हाला जगामध्ये कुठेच मिळणार नाही, असे ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. तर बघा, आपल्याला आता 11 ते 99पर्यंत वर्ग कसे काढतात ते आपण शिकणार आहोत. ठीक आहे, प्रथम बघा तर काय करायचं, मी 12 पासून स्टार्ट करतो. 12चा मला वर्ग काढायचा आहे. ठीक आहे, 12चा वर्ग हे सगळ्यांना माहीत आहे, 12चा वर्ग 144 येतो, पण कसं काढायचे ट्रिक्स मी सांगतो. ठीक आहे, तर काय करायचं, एक आता बघा इथं दशक स्थान संख्या आहे, एकक स्थान संख्या. ठीक आहे, तर काय करायचं, आता इकडं जे आहे एकक स्थानी संख्या, काय करायचं, 2 अंकी याचं वर्ग आलं पाहिजे. म्हणजे काय करायचं, 2चा वर्ग करायचं. 2चा वर्ग किती होतो, 4 होतो. पण आपल्याला रूल्स काय की 2 अंकी आले पाहिजे. मग काय कसं लिहायचं, 0 4 लिहून टाकायचं. ठीक आहे, आता सेम तसंच 1चा वर्ग काढायचा आहे. 1चा वर्ग काढताना पण काय करायचं, 0 1 लिहायचं, थोडा बाजूला. ठीक आहे, थोडा आपण साईडला लिहूया, थोडं थोडं मोकळं मोकळं लिहूया. ठीक आहे, तर बघा 0 4 आणि इथं 0 1 लिहायचं. ठीक आहे, आता करायचं काय, आता बघा सर्वांचंच गुणाकार करायचं, 1 गुणिले 2 गुणिले इथलचे 2. बघा कसं, 1 गुणिले हा 2 गुणिले इकडचे 2, सगळ्यांचा गुणाकार बे एक बे, बे दोन्ही 4. म्हणजे 4 कुठं लिहायचं, जो इथं बघा एक अंक या साईडला उजव्या साईडला, ठीक आहे, एक अंक सोडून इथं 4 लिहायचं. ठीक आहे, आता करायचं काय, सगळ्यांची बेरीज करायची. ओके, तर बघा इथं काय नसते म्हणजे काय असते, 4 असते, 0 असते इथं, 0 4 4 होते, 0 4 4च होतो, बरोबर आहे. आता 1 एकच होतो, बरोबर आहे. म्हणजे काय, 12चा वर्ग किती असणार, 144 या पद्धतीनं. ठीक आहे, आता समोरचा आपण वर्ग काढूया. आता समोरचं जर आपण म्हणलं, आता मला समोरचा वर्ग काढायचा आहे 5चं. ठीक आहे, 5चा वर्ग, सॉरी 15चा वर्ग काढायचा आहे. ठीक आहे, 15चा सेम तसंच करायचं आहे. काय, एकक स्थानिक संख्या किती आहे, 5 आहे, किंवा तुम्ही असं घेऊ शकता दशक स्थानिक संख्या किती आहे, 1 आहे. मग 1चा वर्ग करा, 1चा वर्ग किती होतो, 1च होतो, पण लिहिताना आपली 8 काय, 2 अंकी आलं पाहिजे, मग 0 1 लिहायचं. ठीक आहे, इथून सुरुवात केली तरी चालते. नंतर काय करायचं, एकक स्थानिक संख्या किती आहे, 5 आहे, 5चा वर्ग 25 ऑलरेडी होतो, 25 लिहून घ्यायचं. आता करायचं काय, तिसऱ्या स्टेपमध्ये सगळ्यांचं गुणाकार करायचं. मी जे याच्या आधी केलं होतं तसं गुणाकार कसं, 1 गुणिले बघा असं 1 गुणिले 5 गुणिले 2, बरोबर आहे. गुणाकार करा, 5 1 5, 5 दोन्ही 10. आता 10 होतात, 10 लिहिताना काय करायचं, एक अंक इकडलं सोडायचं, बरोबर आहे. 10 कसं लिहितो आपण, असं लिहितो, बरोबर आहे. एकक अंक जो 5 आहे ते सोडून नाही का काय करायचं, 0 कुठं याच्या खाली लिहायचं आणि 1 कुठं लिहायचं, 1च्या खाली लिहायचं, बरोबर आहे. म्हणजे इकडचे अंक एक सोडून इकडचे अंक एक सोडून, म्हणजे याचा अर्थ काय, 2 अंकी आलं तर इकडचे एक अंक सोडायचं आणि इकडचे एक अंक सोडायचं. ठीक आहे, आणि करायची यांची सर्वांची बेरीज. इथं काय नसतं म्हणजे 0 असतो, 5, बरोबर आहे, 0 2, बरोबर आहे. 1 आणि 1 2, म्हणजे 15चा वर्ग किती आलं 225 अशा ठिकाणी. तर बघा आपण समोरचे बघूया, समोरचं गणित अजून घेऊया. या ठिकाणी बघा 26चा वर्ग काढायचा आहे, सेम तसंच करायचं आहे. दशक स्थान संख्या किती आहे 2 आहे. मग 2 आपल्याला नियम काय की 2 अंकी आलं पाहिजे, मग 2चा वर्ग काय होतो 4 होतो, पण लिहिताना काय करायचं 0 4 लिहायचं. ठीक आहे. नंतर काय करायचं आहे, आता बघा इथं 6 आहे, 6चा वर्ग 36 होतो, ऑलरेडी 2 अंक आहे म्हणून 36 लिहायचं इथं. ठीक आहे. आता करायचं काय, सर्वांचा गुणाकार 2 गुणिले 6 गुणिले 2 कसं होतात 2 गुणिले 6 गुणिले 2, सगळ्यांचा गुणाकार करायचं. 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24. आता 24 आले, बरोबर आहे. 24 कसं लिहायचं तर बघा इकडचा एक अंक सोडायचं आणि इकडचा एक अंक सोडायचं आणि मधात काय लिहायचं 24, म्हणजे कसं 4 याच्या खाली 3च्या आणि हे 2 राहतो, 4च्या खाली 2 लिहायचं. ठीक आहे. सगळ्यांची काय करायची बेरीज. आता बघा इथं काय नसतो म्हणजे 0 असते, 6 0 6 होतो बेरीज करताना. 3 आणि 4 किती होतात 7 होतात, बरोबर आहे. आणि परत 4 आणि 2 6 होतात, म्हणजे 26चा वर्ग किती येणार 676 या ठिकाणी. समोरचा आपण बघूया अजून. या ठिकाणी बघा समोरचे अजून 2 दिलेले, त्याचा वर्ग काढूया. 28चा वर्ग कसा काढायचा, सेम तसंच काय करायचं, दशक स्थान संख्या किती आहे 2 आहे, 2चा वर्ग करा 4 होतात, मग 2 अंकी आणायचे 0 4 लिहायचं. आता नंतर 8चा वर्ग काय होतो 64, 64 जशाला तसं लिहून टाकायचं, बरोबर आहे. नंतर काय करायचं आहे, सर्वांचा गुणाकार करायचा आहे. 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32. लिहिताना काय करतो एक अंक सोडा, हे एक अंक सोडा, 32 लिहिताना काय करायचं एकक स्थान 32चं 2 इथं असते आणि 3 इथं असते, बरोबर आहे. आता बेरीज करा सरळ सरळ, म्हणजे काय इथं काय नसतं 0 4 आले, 6 आणि 2 8 होतात आणि 4 आणि 3 7 झालं 784. कशाचा 28चा वर्ग, 36चा वर्ग बघा 36चा वर्ग काढताना तसंच करायचं आहे. आता दशक स्थान 9 9 3 आहे, 3चा वर्ग करा 0 9 होतो, बरोबर आहे. 6चा वर्ग काय होतो 36 होतो, इथं 36 लिहायचं. आता करायचं काय, सगळ्यांचा गुणाकार 3 गुणिले 18, सॉरी 3 गुणिले 6 18, 18 दोन्ही 36 होतात. 36 लिहिताना काय करतो हे अंक आणि हे अंक सोडून द्यायचं, 6 इथं लिहिणार आणि 3 इथं लिहिणार, बरोबर आहे. करायची बेरीज. आता इथं काय नसतं म्हणजे 0 असते, 6 करा, 3 आणि 6 9 होतो आणि 9 आणि 3 12 होते, 12 जशाल तसं लिहून टाकायचं, बरोबर आहे. या ठिकाणी 36पर्यंत मी काढलेलं आहे. तुम्हाला मी कमेंटमध्ये तुम्ही मला उत्तर द्या, तुम्हाला वर्ग काढा कसे कोणते कोणते वर्ग काढायचे ते सांगतो, बरोबर आहे. 48चा वर्ग काढायचा आहे, बरोबर आहे. 56चा वर्ग काढायचा आहे, 76चा वर्ग काढायचा आहे, 89चा वर्ग काढा आणि सहजच किती 77चा वर्ग काढा. कोणतेही संख्या घ्या, इथपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे कसा जो व्हिडिओ कसा वाटला ते सांगायचं आहे कमेंटमध्ये. अजून मी ट्रिक्स अजून नवीन नवीन घेऊन येतो, तोपर्यंत मित्रांनो व्यवस्थित बघायचं आहे. Bye bye, take care.